नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेली 966 क्विंटल, कमीचा दर 6000 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे अवकालेली 3000 क्विंटल, कमीचा दर आहे 6700 रुपये क्विंटल, जास्तीत दर 8045 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7310 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती पाथर्डी या ठिकाणी अवकालेली 75 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, कमीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे NH 4 NH 44 मध्यम स्टेपल.